दुःख आणि त्रास संपत नसेल तर सुरू करा हे 7 उपाय. 1. कापूर जाळायला सुरुवात करा. रोज सकाळी आणि संध्याकाळी घरामध्ये तिन्ही सांजेला देवाची आरती करताना कापूरची वडी जाळायला पाहिजे आणि घरातल्या सगळ्यांनी त्या आरती घेतली पाहिजे आणि रात्री झोपण्यापूर्वी कापूर जरूर जाळावा. यामुळे दुःख आणि त्रासातून सुटका होते. 2. हनुमान चालिसा वाचायला सुरुवात करा. रोज तिन्ही सांजेला देवाला दिवा अगरबत्ती लावल्यानंतर मनापासून आणि शांतीपूर्वक हनुमान चालिसा वाचा. यामुळे आपल्यावर बजरंगबलीची कृपा राहील व आपल्या आयुष्यात असणाऱ्या सर्व बाधा दूर होतील. 3. नारळ उतरवून टाकणे. घरातल्या एखाद्या व्यक्तीवर संकट आले असेल तर एक पाणीदार नारळ घेऊन त्या व्यक्तीवरून 2 वेळा उतरून घ्या आणि एखाद्या देवस्थानाच्या पवित्र अग्निकुंडातील अग्नीत तो नारळ जाळून टाकावा. हा उपाय 5 शनिवार करा. हा उपाय केल्याने त्या व्यक्तीवर अचानक आलेले संकट दूर होईल. 4. गाय, कुत्रा, मुंग्या आणि पक्ष्यांना अन्न खाऊ घाला. झाडे, गाय, कुत्रा, पक्षी, उपाशी गरजू व्यक्तींना अन्न पाणी दिले तर त्यांचा तृप्त झालेल्या मनाचा चांगला आशीर्वाद आपल्याला मिळतो. या अन्नदानाला वेदाच्या पंचयनातील एक विश्वदेव यज्ञकर्म असं म्हटलं जाते. हे सगळ्यात मोठे पुण्य मानलं जातं. ते केल्यामुळे दुःख आणि त्रासातून मुक्ती होते. 5. कालिका मातेला क्षमा मागा. जर तुम्हाला मानसिक त्रास आणि ताण किंवा एखादे संकट आले असेल तर शुक्रवारी माता कालिकाच्या मंदिरात जाऊन आपल्याकडून जाणते अजाणतेपणे झालेल्या सर्व पापांची क्षमा मागा. 5 शुक्रवारी हा उपाय केल्यास सर्व संकटे दूर होतील. 6. जल अर्पण करा. एका तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या. त्यामध्ये लाल चंदन मिसळावे. तांब्याचे भांडे रात्रभर आपल्या उशाला ठेवून झोपा. सकाळी उठून सगळ्यात आधी ते पाणी तुळशी मातेला अर्पण करा. 1.25 महिना हे कार्य केल्यास तुमचे संकट दूर होईल. 7. सावली दान करा. शनिवारी एका कास्याच्या वाटीत मोहरीचे तेल टाकून त्यात 1 रुपयाचा सिक्का टाका व त्या वाटीत आपले प्रतिबिंब बघा व तेल मागणाऱ्या व्यक्तीला ते तेल दान करा किंवा एखाद्या शनी मंदिरात वाटीसहित ते तेल ठेवून या. असे केल्याने काही दिवसातच तुमचे संकट दूर होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.